सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, यापूर्वी आपण जो व्हिडिओ बनवलेला आहे की अध्ययन स्तर निश्चिती करणे आणि ऑनलाईन भरणे, या व्हिडिओला आपण खूप भरभरून प्रतिसाद दिलात, तसेच लाईक आणि सबस्क्राईब देखील खूप चांगल्या पद्धतीने करत आहात. याच पद्धतीनं आपण आज एक नवीन व्हिडिओ बनवत आहोत, त्याही व्हिडिओला आपण याच पद्धतीनं लाईक करा, तसेच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला किमान लाईक्स आपल्याला 100 टार्गेट ठेवलेलं आहे. तर आजचा विषय आहे पहा की जिल्हाअंतर्गत बदली प्रक्रियेमध्ये दुर्गम शाळा कशा पद्धतीनं पाहायची, जी जिल्हा परिषदेनं अपलोड केलेली यादी आहे ती कशी चेक करायची, तसेच आपली यापूर्वीची शाळा दुर्गममध्ये होती का, सध्याची शाळा आहे का, ह्या सर्व डिटेल्स एकाच व्हिडिओमध्ये अगदी सहजपणे पाहणार आहोत. तर चला वेळ न दवडता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. यामध्ये प्रथम क्रोम ब्राउझर ओपन करा. यामध्ये नवीन विंडो आपण इथं घेऊयात. इथं नवीन विंडो घेतल्यानंतर बऱ्याचशा वेळेला बऱ्याच आमचे मित्र काय करतात की लिंकद्वारे, व्हॉट्सअपला आलेल्या लिंकद्वारे पोर्टल ओपन करण्याचा प्रयत्न करतात, परंतु असं न करता अगदी सोप्या पद्धतीनं ब्राउझरला जाऊन आपण ही वेबसाईट कशी शोधायची पहा. या ठिकाणी सर्च बारमध्ये TTMS अशा पद्धतीनं सर्च करा. काही वेळेला बाय डिफॉल्ट बऱ्याचशा वेळेला ओपन केल्यानंतर खालील बाजूस ती वेबसाईट ओपन होते, इथं दिसत आहे पहा. जरी नाही झाली तरी एवढं टाकून तुम्ही सर्च करा. सर्च केल्यानंतर या ठिकाणी पहिलीच साईट दिसते पहा, ott.mahardd.com. ही जी आहे ही आपली बदली पोर्टलची वेबसाईट आहे, ऑनलाईन टीचर transfer portal. याला आपण टॅप करूयात. यानंतर यापुढील प्रोसेस आपणास माहीत आहे, मोबाईल नंबर इन्सर्ट करून, OTP insert करून, कॅप्चा इन्सर्ट करून लॉग इन करायचं आहे. ही प्रोसेस मी करून घेतो, तोपर्यंत व्हिडिओ स्किप करत आहे. इथं लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीनं डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये तुमचं जिल्ह्याचं नाव, त्यानंतर तालुक्याचं नाव आणि तुमचं नाव अशा पद्धतीनं लॉग इन डॅशबोर्ड ओपन होईल. इथं आपल्याला दुर्गम यादी चेक करायची आहे. त्यासाठी काय करायचं, डाव्या बाजूला तीन आडव्या रेषा दिसत आहेत पहा, ह्या तीन रेषांना टॅप करूया. जिथं आपण प्रोफाईल चेक करत होतो तिथं जाऊया.
यानंतर पहिली टॅब आहे ती डॅशबोर्ड आहे, नुकतीच आपण ओपन केली होती. त्यानंतर प्रोफाईल आहे, ते ऑलरेडी आपण ॲक्सेप्ट केलेलं आहे. त्यानंतर डिरेक्टरी आहे, इथून आपण काय केलं होतं की राज्यातील कोणत्याही शिक्षकाचं प्रोफाईल चेक केलं होतं. यानंतर difficult areas चौथी टॅब आहे पहा, यामध्ये आपल्याला दुर्गम यादी आणि दुर्गम शाळा आणि आपली पूर्वीची शाळा दुर्गममध्ये आहे का हे देखील चेक करायचा येतं. difficult areas याला आपण टॅप करूयात. याला टॅप केल्यानंतर इथं खालील बाजूला तुम्हाला सर्व शाळा जिल्ह्यातील दिसतील एकत्रित, त्यामध्ये सुगम देखील असतील आणि दुर्गम देखील, असं एकत्रित डाटा आहे. आणि त्यामधून तुम्हाला काय करायचं आहे की ठराविक शाळा जर पाहायची असतील तर त्या तुम्ही चेक करू शकता. इथं थोडंसं डाव्या बाजूला आपण ही स्क्रीन सरकवली तर इथं तालुके दिसत आहेत, सर्वच तालुके तुमच्या जिल्ह्यातील दिसू शकतात, दिसतात, दिसू शकतात म्हणण्यापेक्षा दिसतात. यामध्ये डिफिकल्ट 2022 म्हणजे 2022च्या दुर्गम यादीमध्ये तुमची शाळा होती का, येस असेल तर वाय येणार, नो असेल तर एन. आणि 2025च्या यादीमध्ये दुर्गम शाळा असेल तर याच पद्धतीनं येस नो येईल. आणि इथं आपल्याला दिसत आहे की पहा की पहिल्या 10 शाळा इथं तुम्ही टॅप केलात साईडला तर तुम्ही इथं 10, 15, 20, 25, 30 आणि सर्वच शाळा या ठिकाणी पाहू शकता. जर व्ह्यू ऑल केलं इथं काय होते पहा, तर यादी पूर्ण जी यादी आहे जिल्ह्यातील शाळांची ही इथं डिस्प्ले होईल. सर्व तालुके तुम्हाला इथं डिस्प्ले होतील. शाहूवाडी, थोडं मी स्क्रोल केलं, पन्हाळा, अशा पद्धतीनं सर्वच शाळा तुम्हाला जिल्ह्यातील दिसतील. त्यामध्ये ज्या शाळा दुर्गममध्ये असतील त्या एस वाय या पद्धतीनं दिसतील, ज्या नसतील त्या एनमध्ये दिसतील. इथं दिसत आहे पहा, काही शाळा वायमध्ये दिसत आहेत, काही शाळा एनमध्ये दिसत आहेत. आता आपल्याला सर्वच शाळा चेक करणं शक्य नाही, ठराविकच शाळा मला पाहिजे आहे की ही शाळा यामध्ये दुर्गममध्ये आहे की नाही, किंवा पूर्वीची शाळा माझी आहे ती 2022च्या यादीमध्ये दुर्गममध्ये होती की आत्ता झाली, हे सर्व आपण चेक करायचं आहे. पुन्हा एकदा मी काय करतो की difficult areas ही टॅब पुन्हा एकदा मी ओपन करतो. ठीक आहे, इथं आपल्याला एक सर्च बॉक्स दिसतोय पहा, सर्च विथ UDISE school किंवा नेम. आणि इथं आपण काय करायचं आहे, एखादी शाळा आपल्याला पाहायची आहे की ती शाळा दुर्गममध्ये पूर्वी होती, आत्ता आहे का, या पद्धतीनं चेक करायचं आहे. तर फक्त इथं काय करा, जर UDISE number माहीत नसेल त्या शाळांचा तरी देखील काही काळजी करू नका. त्यामध्ये आपण कशा पद्धतीने शाळा शोधायची हेही या ठिकाणी मी सांगत आहे. इथं सर्च बॉक्समध्ये तुम्ही त्या गावाचं फक्त नाव टाईप करायचं आहे. समजा मला वाठार या गावच्या शाळा पाहायच्या आहेत तर मी इथं टाईप करेन वाठार.
एवढं फक्त गावाचं नाव, UDISE क्रमांक मला माहीत नसेल सर्व शाळांचा, अशा वेळेला मी फक्त गावाचं नाव इन्सर्ट करेन आणि साईडला सर्च ऑप्शन दिसतोय, या सर्च ऑप्शनला मी त्या काय करेन, टॅप करेन. तर वठारमध्ये जितक्या शाळा आहेत त्या गावामध्ये त्या सर्व इथं डिस्प्ले होतील. या ठिकाणी पहा, वाठार गाव सर्च केल्यानंतर वाठार गावामध्ये जितक्या प्राथमिक शाळा आहेत या सर्व इथं डिस्प्ले होतील. आणि या प्रत्येक शाळेबद्दल तुम्हाला दुर्गम ती शाळा आहे की नाही हे पाहायचं असेल तर थोडंसं स्क्रीन डाव्या बाजूला आपण सरकवली तर इथं तालुका दिसतोय हातकणंगले, डिफिकल्ट 2022 आणि 2025 म्हणजे दुर्गम यादी 2022च्या मध्ये ती शाळा नव्हती कुठलीच, जर असती तर इथं वाय असतं यस, आणि 2025च्या यादीमध्ये दुर्गमच्या देखील या गावातील कोणतीही शाळा नाही आहे. आता या पद्धतीनं आपण आणखीन एखादं गावाचं नाव इथं टाईप करूयात. मी या ठिकाणी दुसरं एखादं नाव या ठिकाणी सर्च करतो, खोतवाडी. आता खोतवाडी मी या ठिकाणी टाईप केलं, गावाचं नाव टाईप केलं, त्या खोतवाडीचं मला UDISE क्रमांक माहीत नाही आहे आणि मी सर्च करतो. आता खोतवाडी ज्या ज्या तालुक्यामध्ये खोतवाडी गावाच्या शाळा आहेत, या नावाच्या शाळा आहेत, त्या सर्व इथं डिस्प्ले होतात. इथं पहा, थोडंसं स्क्रीन डाव्या बाजूला सरकवली, तालुके दिसत आहेत तुम्हाला. या ठिकाणी शाहूवाडी तालुक्यामध्ये देखील खोतवाडी शाळा आहेत, पन्हाळ्यामध्ये आहेत, हातकणंगले आणि भुदरगड या ठिकाणी दिसत आहेत. आता यामधील कोणत्या शाळा दुर्गममध्ये आहेत की नाही, तुम्हाला जी पर्टिक्युलर पाहिजे ती शाळा इथून तुम्ही चेक करू शकता. आणि 2022च्या यादीमध्ये आणि 2025च्या यादीमध्ये दुर्गममध्ये ही शाळा होती की नाही हे देखील तुम्ही पाहू शकता. अगदी सहजपणे जिल्ह्यातील कोणतीही शाळा, तुमची सध्याची शाळा तसेच पूर्वीची शाळा तसेच इतर कोणती शाळा तुम्ही इथं फक्त गावाचं नाव टाईप केलं तर अगदी सहजपणे तुम्ही ती डिस्प्ले पाहू शकता ती डिस्प्लेवरती. तर मला वाटतं अगदी सहजपणे तुम्हाला ही माहिती समजली असेल की दुर्गम यादीमध्ये आपली शाळा अगर यापूर्वीची शाळा अगर जिल्ह्यातील कोणतीही शाळा दुर्गम यादीमध्ये आहे की नाही हे अगदी आपण चेक सहजपणे करू शकतो. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.